हाय फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही स्वस्त आणि मस्त असणार आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि सर्वात प्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ फ्रेंड आणि तुम्हाला गुढीपाडव्याची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि स्वस्त राहा आणि मस्त राहा. आणि चला मग, आज आपण तुम्हाला दाखवतोय आपलं चाळीतलं घर. तर बघा, आमच्या चाळीतलं घर कसं आहे हे आज तुम्हाला होम टूर करून दाखवणार आहे. तर चला, हे आपल्याला जुनं झालं आहे, हाती आहे आणि हे बाकी पोरांनी तोडलं इकडचं काय काय, खूप जुनं झालं आहे. तर हे आपण असं लावलं आहे डोरला, सेफ्टी डोरला लावलं आहे. हा सेफ्टी डोर आपला नव्हता आधी, पण आमच्या घरी चोरी झाली होती म्हणून आम्ही हा सेफ्टी डोर लावून घेतला. तर चला मग, आतमध्ये आता तुम्हाला दुसरं पण आपण दाखवू आतमध्ये काय काय आपलं, कसं आपण हे सेटिंग केलेली आहे. तर चला, हे बघा, ही आमची तुळशी आहे, असं तुळशी ठेवली आहे. इकडे ही झाडं ठेवले आहे कलरफुल आणि हे ना ब्रह्मकमल आहे, हे चांगलं असं घराच्या बाहेर लावायचं है ना. आणि हा आपला श्रीरामचा झेंडा, तर माहितीच आहे तुम्हाला, शिवाजी महाराजचा आहे. 21 तारखेला शिवजयंती होती ना, तर कधीचा हा यांनी लावलेला आहे, तर मी आणलाच नाही आहे है ना. तर चला गाईज, मग आता आपण आतमध्ये जाऊया.
एक असं थोडंसं झाडांच्या घेऊन परत असं नंतर म्युझिक काय
म्युझिक टाकते. चला गाईज, या मग आतमध्ये. चला गाईज, आधी येताच कवी आपला हा डोर आहे आतमधला आणि ह्याला आपण असं शुभ लाभ लावलेलं आहे आणि इथं असं गणपती पण आहे आतमध्ये. आणि असं आपला सिम्पलसाच डोर आहे, पण त्याला असं छान दिसतं ते असं लावल्यावर. आणि शुभ दीपावली पण आपण लावून ठेवली आहे. आणि हा आपला सोफा आहे यो. पोरांनी उड्या मारून मारून त्याला थोडं खराब केलंय, पण ओके, आता सध्या आपण त्याला पण नंतर रिप्लेस करणारच आहे. तर ह्या इकडे पण हा सोफा आहे, हा बघू शकता, हा पण एक सोफा आहे. तर असा म्हणजे ह्यो असा एल टाईप होता, पण जागा कमी पडत होती म्हणून आम्ही त्याला तिकडे ठेवलं आहे. तर चला, आणि आता तुम्हाला दाखवते डायनिंग टेबल आपला छोटासा. असा हा छोटासा डायनिंग टेबल आहे. आम्ही तीन जण मिळून तीन खुर्च्या लावल्या आहे. ॲक्च्युली त्याच्या संगे चार खुर्च्या आल्या आहे, पण आम्ही एक खुर्ची तिकडे ठेवून टाकली आणि अशा ठेवून टाकली. ही ताईच्या घरचा हार आहे, ताईच्या घरी पाठवायचा आहे, ती इथंच सोडून गेली आहे, तर म्हणून हा इथंच आहे. आणि स्पीकर लावायचा होता आपल्याला, स्पीकर लावायचा होता, पण स्पीकर ना कामच नाही करत आहे गाईज, म्हणून स्पीकर नाही लावला आहे. तर मोबाईलमध्येच मी बोलते, तर समजून घ्या आवाज क्लीन येते का नाही येते, है ना. तर चला, आणि हे आपला असा छोटासा जग आहे पाण्याचा आणि इथं थोडं कचऱ्याचा डब्बा ठेवला आहे आणि आपलं सगळं असं मेंटेन करून ठेवलं होतं, पण ताईचे मुलं आले होते ना, मग त्यांनी असं थोडं हे केलं आहे. आणि हा जग पाणी प्यायसाठी आणि आपला छोटासा रील्स बनवायचं आणि हे आपलं लकी ट्रीचं झाड आहे.
असा कचऱ्याचा डब्बा आहे तो. तर चला, आणि हे बघू शकता तुम्ही आपलं मंदिर, हे देवघर, आपलं असं सुंदर देवघर आहे. आणि हे आपले भोलेनाथजी पण बघू शकता तुम्ही, पूर्ण फॅमिली आहे त्यांची. आणि मग हे असा TV लावलाय आम्ही, असं TV unit बनवलंय, तर त्याला आम्ही असा TV लावून घेतलाय. आधी तर खालीच होता, नंतर आम्ही असा लावून घेतलाय. आणि हे आपलं रिमोट वगैरे ठेवायचं. आणि ही मोमबत्ती पण खूप छान आहे, हे लाईट जर ऑन होते याच्याने. हे बघा, दिसते का गाईस? दिसते? तर ही ना लाईट जलते याची आणि खूप छान दिसतं. आता आम्ही बंद करतोय. कधी काही असलं ना मग आम्ही आत इथं ठेवतो डायनिंग टेबलवर आणि खूप छान दिसते ते. तर म्हणून अशी मोमबत्ती आणली आम्ही. आणि हे पडदे बघा, खूप शोधून शोधून असे घरासारखेच पडदे आणले की सूट व्हायला पाहिजे घरासारखे, म्हणून असं थोडे मॅचिंग आणले. आणि वर सुद्धा फॅन लावला आहे, असे दोन फॅन लावले आहे, म्हणजे खूप छान हवा लागेल. तर या गाईज, आणि बघू शकता आपण काय ठेवलोय, बैलाची जोडी ठेवली आहे, नंतर गाय माता ठेवली आहे, हाती आहे आणि घोडा पण आहे, असं सगळं आहे. आणि आपला रावडर इकडे ठेवला आहे. आणि बघू शकता तुम्ही, मी अयोध्याला गेले होते ना, अयोध्याहून राम मंदिरचा दगड घेऊन आले, मग ते सुद्धा आपण घरातच ठेवलं आहे पूजा करायला. म्हणजे असं वाटतं की आपण अयोध्यातच आहे, तर म्हणून अयोध्याची माती, अयोध्याचा दगड आपण घरात आणलेला आहे. तर चला मग आता तुम्हाला वापस दाखवते आपलं. आणि असं हे छानसं हे लावलंय पहा, हे असं लावलंय दोघी साईडला. आणि असं मस्त बघा, हे पण लावलेले आहे याच्या खालती, हे बघा, दिसतायत का तुम्हाला? आणि असं छान एकदम मस्त वाटतं. आणि या साईडला पण आपण हे असं लावलेलं आहे, पाहू शकता तुम्ही, असं एकदम छान लावलं आहे. आणि बाबूने ना फुलं तोडून टाकले. बाबू बसतो ना इकडे यश आपला, मग तो यश आहे ना हे तोडून टाकतो. बघा कसं तोडलं त्यांनी, है ना. आणि या साईडला पण खूप छान दिसतंय असं मस्त. आणि चला मग आता तुम्हाला रूम दाखव. आणि तुम्ही हॉल बघितला आपला कसा आहे. अरे मीराबाई दाखवलीच नाही. हे बघा, ही आमची मीराबाई आहे. अगरबत्तीचं पाडून टाकलंय सगळं. ही मीराबाई आहे, कुबेरजी आहे इकडे पण. आणि हे हाती आहे, हे पण आपण अयोध्याहून आणले. आणि हे पण आपण अयोध्यावरून आणले. आणि हे सुद्धा मूर्ती आपण अयोध्याहून आणली आहे, पुरा परिवार. तर चला अजून तुम्हाला दाखवते. चला या मग आता आपण आपला आतला रूम दाखवू कसा आहे. या, हे असा आपला पलंग आहे, पाहू शकता, दिसतंय का बरोबर?
आतला रूम येल्लो आहे गाईज, तर म्हणून त्याचा येल्लो कॉम्बिनेशन आहे त्याचा. तर असं बनवलं आहे आपण ही आतला रूम. हे बघू शकता तुम्ही कसं वाटतंय. हे आतला रूम आहे, हे पलंग आहे आपला छोटासा, खिडकी आहे आणि हे असं आहे, हे असं छोटासा पलंग आहे आपला. आणि इथं बाजूला असं आपलं ड्रेसिंग टेबल आहे, म्हणजे छोटासा की आपण पाण्याच्या बॉटल वगैरे, दवाई वगैरे ठेवू शकतो आतमध्ये. वरती पाण्याच्या बॉटल ठेवू शकतो रात्री झोपताना. तर असं आपलं हे आहे. आणि इकडे आपलं कबड आहे, पाहू शकता. हे आपलं कबड आहे. ॲक्च्युली याचा थोडा नट ढिला झाला आहे म्हणून हे असं झालं आहे, तर नंतर आपण टाईट करून घेऊ. आणि इकडे पण एक कबड बनवलं आहे आपण. आणि हा ड्रेसिंग टेबल आहे आपला, पाहू शकता याच्या आतमध्ये. तर हे पहा, आतमध्ये असं ठेवतात सगळं. ते पण आपल्याला क्लीन करायचं आहे, कधीतरी करू. तर तुम्हाला दाखवते. म्हणजे चला गाईजला आपण होम टूर करून देऊ, कारण इंस्टाग्रामवर कमेंट आले होते की ताई तुमचं घर दाखवा, तर म्हणून मी म्हटलं चला तुम्हाला आपलं घर दाखवू चालीतलं, तर म्हणून दाखवते. बघा तलवार ही आम्ही 2 वर्षापूर्वी गेलो होतो ना अमृतसरला, तर तिथनं ही तलवार आणली आहे आणि ती डेकोरेशनला अशी इथंच ठेवून टाकली आहे. आणि इकडे आपण कपूरदानी ही, याच्यात कपूर टाकला ना पूर्ण घरात एकदम मस्त छान सुगंध येतो. तर चला आता आपण दाखवू किचन. आता आपला हॉल रूम बघून झालाय, आता आपण तुम्हाला किचन दाखवणार आहे. तर चला या किचनमध्ये. तर किचन असं आहे आपलं.
हॅलो, हा गणेश.
हे आपला फ्रीज आहे. फ्रीज थोडा जुना झाला आहे, त्याला आपण चेंज करणारच आहोत. आणि हे आपलं एक्वागार्ड आहे, बघू शकता. एक्वागार्ड पण असं आहे, नळाला झाकण असं पाणी पिऊन झालं ना तर असं झाकण लावून देतो आपण. हे बघा, असं झाकण लावून देतो म्हणजे कसं काही डस्ट वगैरे घुसणार नाही त्याच्यात नलात, आणि नल स्वच्छच राहणार आहे आपला. तर असं आपला एक्वागार्ड आहे. आणि पिठाचा डब्बा ठेवायला वर जागा आहे, पण मी मुद्दामून खाली ठेवला पिठाचा डब्बा, कारण वर वर घडी घडी रोज रोज कोण चढणार आहे वर, तर म्हणून मी पिठाचा डब्बा खाली ठेवून घेतला आहे. तर हा आहे आपला पिठाचा डब्बा. आणि नंतर आपली मशीन आहे, कवर पण आपल्याला न्यू घ्यायचं आहे. ही आपली मशीन आहे, वॉशिंग मशीन ॲटोमॅटिक आहे, फक्त कपडे टाकून द्या, स्वच्छ होऊन जातात. तर तसं मोस्टली सगळ्यांच्याच घरी असते, पण मी होम टूर देते म्हणून तुम्हाला सांगते. तर असा आपला हे बाथरूम आहे. बाथरूम नाही दाखव, ॲक्च्युली स्वच्छच आहे पण नाही दाखवत. हां, आणि आपलं असं किचन आहे. आपली ताई आली होती ना किचनमध्ये आता, मग ताई आपली अशी करून जाते. हे आपलं किचन आहे. हे सवय आपल्या बहिणीच्या घरी होत्या, तर मग मी आता घासल्या आहे म्हणून सुकावला ठेवले आहे. मग आता आपण त्याला बांधून वर ठेवूनच देणार आहेत. आणि आपला असा किचन आहे.
आणि चण्याची डाळ शिजून झाली आपली, कारण की चहा पण झालाय आपला आणि चण्याची डाळ पण शिजून झाली, कारण आज गुढीपाडवा आहे. तर चला बोलला पुरणपोळ्या करूया. तर आपली चण्याची डाळ सुद्धा शिजून झाली, बघू शकता. हे बघा, चण्याची डाळ शिजून झाली आहे. बस आता आपल्याला त्यात गूळ टाकायचं आहे आणि ते सुंठ, जायफळ वगैरे टाकायचं आहे. आणि इकडे बघू शकता, असं आपल्याला मिक्सर ठेवायचं बनवलंय. मिक्सर पण असा ठेवला आहे आणि सेटिंग करून दिली, म्हणजे काहीच टेन्शन नाही आहे. फक्त मसाला टाका आणि चालावा मिक्सर, असं आहे. म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही आपल्या घरामध्ये. सगळं मी हाताशी करून ठेवलं आहे, म्हणजे टाईम नाही लागत, काय नाही. पटकन काढला मसाला का झालं. नाहीतर मिक्सर काढा, पिन लावा, तर खूप वेळ लागतो ना गाईज. तर मी तसं नाही करून ठेवलं, मी असं करून ठेवलं डायरेक्टली की बाबा चला पटकन मसाला वाटा, कारण मला तुम्हाला माहिती मला जॉबला जावं लागतं सकाळी सकाळी, तर म्हणून मला लवकर स्वयंपाक करावा लागतो. तर त्याच्यामुळे मी असं लावून ठेवलं है ना गाईज. तर असा आहे आपला छोटासा किचन, बघितलं असेल तुम्ही. हे असे दोन मटके भरून ठेवले आपण, असे छानसे दोन मटके भरले आणि एक दोन फॅन आपण इकडेच खिडकीतच लावून घेतलाय. आणि असं आपला ग्रे कलरचा किचन आहे, ग्रे आणि व्हाईटचा कॉम्बिनेशन. कसा वाटला गाईज आमचा तुम्हाला छोटासा किचन? आणि असं आमचं आहे किचन. तर चला मग आता तुम्हाला दाखवलं आपलं होम टूर, छोटंसं घर आपलं. गाईज, कसं वाटलं तुम्हाला आमचं छोटंसं हे घर? तर कमेंटमध्ये नक्की सांगा की आमचं घर कसं वाटलं तुम्हाला. आणि तुम्हाला दाखवलं, किती दिवसापासून सगळे सांगत होते, ताई तुमचं पूर्ण घर दाखवा. ॲक्च्युली वरती पण आपलं घर आहे, तर वरती दाखवायला मी आता सध्या मला भरपूर काम आहे, कारण की आज गुढीपाडवा आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. तर मग स्वयंपाक करायचं आहे आपल्याला, पुरणपोळ्या वगैरे करायचे आहे, सगळं काम करायचं आहे. तर म्हणून आपण वरचं घर आता आपण कधीतरी दाखवू ना. तर थोडं झलक दाखवून देते तुम्हाला कसं वर चढायचं, कारण की आपण ही सीड्या आहे ना बाहेरनं काढल्या आहे, तर म्हणून ते थोडं प्रॉब्लेम होते मला बाहेरून जायला. आतमधून सिड्या काढल्या असतं ना, मग वरतून पटपट जाता आलं असतं. ते बाहेरून सिड्या काढल्या ना आपण, हीच एक चुकी केली आपण. तर म्हणून असं आपलं छोटंसं घर आहे आणि वरचं घर तुम्हाला कधीतरी दाखवणार आहे. आणि माझं घर तुम्हाला कसं वाटलं, कसं आवडलं का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे बघू शकता तुम्ही, हाही आहे यश, ह्योच घाण करतो गाईज. हा आणि एक हा, हे दोघं घाण करतात, यश आणि तेजस हे दोघे भाऊ घाण करता घरामध्ये. तुम्ही कितीही स्वच्छता ठेवा, हे लोक आले का उशी फेकीन, काय करीन का रे. <laughs> चला गाईज, मग आता आपण आपला व्हिडिओ संपवतोय आणि तुम्हाला चालीतलं घर आपण दाखवलंच आहे. तर चला मग आता आपण नंतर भेटूया, उद्या भेटूया उद्याच्या ब्लॉगला. आणि ते थोडी तुम्हाला सीडी दाखवून देते बाहेरनं की आपलं घर कसं आहे बाहेरचं. नंतर वरचं घर तुम्हाला कधीतरी दाखवणार आहे ना. तर चला थोडी झलक दाखवते वरचं. आपण हे लावून घेतलं, POP करून घेतली बाहेर.